नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूज मध्ये. मित्रांनो, सध्या मी पंढरपुरातील भीमा नदी पात्रामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की पंढरपूरमधलं जे काही भीमा पात्र आहे ते वरून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गच्च भरलेलं आहे. खरं तर गेल्या तीन दिवसापासून पुणे परिसर असेल किंवा नीरा नदीचं खोरं असेल या भागात मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळं वीर धरणातून सोडण्यात आलेला जो काय पाण्याचा विसर्ग आहे तो नीरा नदीच्या माध्यमातून भीमा नदीमध्ये मिसळतो आणि त्यामुळं भीमा नदीतली जी काही पाणी पातळी आहे ती वाढलेली आहे. सध्या मी या ठिकाणी हे जे शिखराचं काम चालू दिसतंय ते आहे संत पुंडलिकांचं मंदिर आणि त्या पुंडलिकाच्या मंदिराला पूर्णपणे पाण्यानं वेढा मारलेला आहे. त्याचबरोबर इतर जी काय वाळवंटातील मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये सुद्धा आता पाणी जायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ज्या काही संतांच्या समाध्या आहेत त्या समाध्या सुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेलेल्या आहेत. सोलापूर ग्रामीण पोलिसांचं या ठिकाणी एक शेड दिसतं आपल्याला, ते सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि दगडी पूल जो आहे तो काही तासापूर्वी पाण्याखाली गेलेला आहे आणि आता वाळवंटामध्ये या ठिकाणी वारकऱ्यांचा जो का आहे तो मेळा भरलेला असतो वारीच्या वेळेस, मात्र पूर्णपणे या नदीचं जे वाळवंट आहे ते पाण्यानं व्यापून गेलेलं आहे.